नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Global Online Marathi सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजपासून आपण रिसर्च ॲप्टिट्यूडला सुरुवात करत आहोत. मग आजच्या सेशनमध्ये आपण रिसर्च ॲप्टिट्यूडमधील सिलेबस काय आहे, त्याचा अर्थ काय आहे, त्याचं कॅरेक्टरिस्टिक्स काय काय आहेत, या सर्व गोष्टी पाहणार आहोत. या सेशनमध्ये जर तुम्ही हा सेशन शेवटपर्यंत पाहाल तर तुमची संकल्पना स्पष्ट होतील आणि तुम्हाला येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये स्कोअर वाढवण्यासाठी जास्त मदत होईल.
मित्रांनो, एक्झामिनेशन पर्यंत खूप कमी कालावधी आता उरलेला आहे. तर या कमीत कमी कालावधीमध्ये आपल्याला आपलं प्रिपरेशन कसं बूस्टअप करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे. तर तुमची प्रॅक्टिस व्हावी म्हणून, तुमचं प्रिपरेशन आणखीन बूस्टअप व्हावं म्हणून, तुमचं रिव्हिजन चांगल्या पद्धतीनं व्हावं म्हणून आम्ही घेऊन आलेलो आहोत पेपर वन टेस्ट सिरीज, ज्यामध्ये तुमचे फुल सिलेबस टेस्ट सुद्धा असतील आणि युनिट वाईज टेस्ट सुद्धा असतील, जे की तुम्हाला तुमच्या एक्झामिनेशनमध्ये स्कोर वाढवण्यासाठी मदत करेल. तर तुम्हाला काय करायचंय, आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करता येईल, तुमचं रिव्हिजन चांगल्या पद्धतीने करता येईल. तुम्ही फुल कोर्स सुद्धा जॉईन करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज सोबत या सर्व गोष्टी मिळतील, जसं की संपूर्ण अभ्यासक्रमावरती notes, mock test, M C Q, P Y क्यूचं P D F, live sessions, साप्ताहिक चाचणी, दोन हजार पेक्षा जास्त एम सी क्यूज, राईट. तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने हा कोर्स जॉईन करू शकता. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट. ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस पेपर वन. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल, तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
प्रथम आपण पाहणार आहोत मीनिंग ऑफ the research. ठीक आहे, रिसर्चचा अर्थ काय आहे हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. बघा, संशोधन ज्याला म्हणतो आपण रिसर्च, या शब्दामध्ये री आणि सर्च या दोन शब्दांचा समावेश होतो, बरोबर. री आणि सर्च, राईट. मग या दोन शब्दाने मिळून बनलेला आहे हा रिसर्च शब्द, करेक्ट. मग रीचा अर्थ काय आहे आणि सर्चचा अर्थ काय आहे या दोन्ही गोष्टी आपल्याला बघायच्या. तर री म्हणजे काय? री म्हणजे पुन्हा, परत परत, अगेन अँड अगेन, बरोबर. री म्हणजे पुन्हा आणि सर्च म्हणजे शोधणे. मग रिसर्च म्हणजे काय? पुन्हा शोधणे. ठीक आहे. एखाद्या पर्टिक्युलर गोष्टीमध्ये, एखाद्या पर्टिक्युलर सिच्युएशनमध्ये एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा आपल्याला शोधायची आहे, पुन्हा पुन्हा त्यामध्ये आपल्याला शोधकाम चालू ठेवायचं आहे, त्याला आपण म्हणतो रिसर्च. काय म्हणतो? रिसर्च. ॲडव्हान्स लर्नर डिक्शनरीनुसार रिसर्चची व्याख्या त्यांनी दिलेली आहे. काय म्हणते research? Research is a careful investigation or inquiry specially to search for new facts in any branch of knowledge. आलं लक्षात? According to advance learners dictionary, research म्हणजे काय? एक काळजीपूर्वक केलेलं इन्व्हेस्टिगेशन आहे, एक काळजीपूर्वक केलेली तपासणी आहे किंवा चौकशी आहे, है ना. कशासाठी? नवीन तथ्ये शोधण्यासाठी एका शाखेतील, ठीक आहे, एका ज्ञानाच्या शाखेमध्ये नवीन तथ्य शोधण्यासाठी केली गेलेली काळजीपूर्वक तपासणी किंवा काळजीपूर्वक चौकशी म्हणजे तुमची रिसर्च होय. आलं लक्षात? तर मिनिंग ऑफ रिसर्च जो आहे तो असा आहे. आणखीन दोन डेफिनेशन आहेत अकॉर्डिंग टू क्रेसवेल. क्रेसवेल काय म्हणतात? Research is a process of steps used to collect and analyse information to increase our understanding of a topic or issue. एखाद्या पर्टिक्युलर टॉपिकबद्दल, एखाद्या पर्टिक्युलर इश्यूबद्दल काय करायचं आहे? आपली अंडरस्टँडिंग वाढवायची आहे, है ना, आपली समज वाढवायची आहे. आपल्याला त्या समजला वाढवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? भरपूर माहिती गोळा करायची आहे, है ना. भरपूर माहिती गोळा करून आपण आपलं ज्ञानाची शाखा, आपल्या ज्ञानाचा साठा जो आहे तो वाढवू शकतो. ह्या पद्धतीला म्हटलं जातं किंवा या प्रोसेसला म्हटलं जातं रिसर्च. ठीक आहे. मग आपल्या ज्ञानाची शाखा किंवा ज्ञानाचं ज्ञानाची पातळी वाढवण्यासाठी आपण सिस्टमॅटिक पद्धतीने काय करतो? माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करतो. त्याच प्रोसेसला रिसर्च म्हटलं जातं अकॉर्डिंग टू क्रेसवेल. ठीक आहे. त्यानंतर research is a systematic inquiry to describe, explain, predict and control the observed phenomena. ठीक आहे. अजून एक आहे व्याख्या की रिसर्च ही एक सिस्टमॅटिक चौकशी आहे, एक पद्धतशीर केली गेलेली चौकशी आहे, ठीक आहे, किंवा निरीक्षण आहे किंवा स्पष्टीकरण आहे किंवा अंदाज आहे किंवा नियंत्रण आहे. समजतंय?
It involves inductive and deductive methods. मग ते इंडक्टिव्ह अँड डिडक्टिव्ह असे दोन मेथड्सने कसे रिसर्च केले जाते किंवा यामध्ये इंडक्टिव्ह अँड डिडक्टिव्हचा अर्थ काय आहे, कशा पद्धतीने इंडक्टिव्ह डिडक्टिव्ह रिसर्च होते, या सर्व गोष्टी आपण पुढे पाहणार आहोत. ठीक आहे, इथपर्यंत आपल्याला कळलं की रिसर्च म्हणजे काय आहे, रिसर्चचा अर्थ काय आहे. आलं लक्षात? पुढे बघा, आता आपण वळूया संशोधन वैशिष्ट्यांकडे, रिसर्च कॅरेक्टरिस्टिक्सकडे, बरोबर. रिसर्च कॅरेक्टरिस्टिक्स जे आहेत ते काही सेंटेन्समध्ये मी तुम्हाला दिलेले आहेत, पॉईंट वाईज दिलेले आहेत. मी तुम्हाला एक एक रिसर्च कॅरेक्टरिस्टिक जे आहे, वैशिष्ट्य, ते व्यवस्थितपणे सोप्या भाषेत समजावून सांगणार आहे, त्यामुळे सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं. आलं लक्षात? बघा, रिसर्च ही काय आहे? रिसर्च ही अनुभवजन्य आहे, बरोबर. Research is what? Research is empirical. Okay, empirical म्हणजे काय? अनुभवजन्य, based on observation and experiment. ठीक आहे, आपण जेव्हा रिसर्च करतो तेव्हा काय होतं? ऑब्झर्वेशन होतं, एक्सपेरिमेंट होतं. मग ऑब्झर्वेशन आणि एक्सपेरिमेंटमधून आपण काय करतो? डेटा कलेक्ट करतो. ऑब्झर्वेशन आणि एक्सपेरिमेंटमधून आपण काय करत असतो? पूर्ण माहिती गोळा करत असतो, अनुभव घेत असतो आणि अनुभवातून शिकत असतो, नॉलेज वाढवत असतो, बरोबर. त्यामुळे रिसर्चला अनुभवजन्य म्हटलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे काय करतो बघा, एखाद्या पर्टिक्युलर सिच्युएशनला आपल्याला समजून घ्यायचं असेल, then what we do, आपण डायरेक्टली त्यामध्ये पार्टिसिपेट करतो. पार्टिसिपेट म्हणजे त्या सिच्युएशनला ऑब्झर्व करतो. आता ऑब्झर्वेशन करतोय म्हणजे ऑब्व्हियसली आपण काय करतो, त्याचा अनुभव घेत आहे, आपण तिथे उपस्थित आहोत, है ना, आपण त्याच्यावरती काय करत आहोत, एक्सपिरियन्स करत आहोत, बरोबर. त्यालाच म्हटलं जातं एम्पेरिकल, राईट. मग रिसर्च जेव्हा आपण करत असतो, जेव्हा आपण माहिती गोळा करत असतो, माहिती गोळा करण्यासाठी आपण एखाद्या सिच्युएशनला पूर्णपणे ऑब्झर्व करतो, किंवा असं म्हणा की एखादी एक्सपेरिमेंट करण्यासाठी, है ना, आपल्याला काय करावं लागतं, त्या पर्टिक्युलर गोष्टीवरती आपल्याला एक्सपेरिमेंट्स करावे लागतात, त्या गोष्टीला हाताळावं लागतं, है ना. आता हाताळणं किंवा एक्सपिरियन्स करणं म्हणजेच काय आहे, अनुभव घेणं, बरोबर. त्यामुळेच रिसर्च हे अनुभवजन्य आहे, एम्पेरिकल आहे असं म्हटलं जातं.
आलं लक्षात? त्यानंतर बघा, ris research is what? Research is systematic, पद्धतशीर, बरोबर. रिसर्च अशी नाही आहे की आपण आज रिसर्च करायची आहे किंवा आज उद्या आपण रिसर्च करायची आहे, आपली रिसर्च दहा दिवसामध्ये कंप्लीट होईल असं तसं नथिंग. रिसर्च करायची असेल तर तुम्हाला रिसर्च मेथडॉलॉजी यावी लागते. रिसर्च करायची असेल तर तुम्हाला रिसर्चचा एक सिस्टमॅटिक प्रोसेस जो आहे तो पाळावा लागतो. From beginning of the research, what we say, literature review है ना, identifying problem to the end of the making research report, इथपर्यंत पूर्ण स्टेप्स दिलेले आहेत. रिसर्च ही पूर्णपणे डिझाईन केलेली असते, सिस्टमॅटिक पद्धतीने केलेली असते, बरोबर. त्यामुळे रिसर्चला म्हटलेलं आहे की research is a systematic process. ठीक आहे, पद्धतशीर प्रोसेस आहे. मग यामध्ये काय असतात? यामध्ये स्टेप्स दिलेले असतात. पहिल्या स्टेपला तुम्हाला काय करावं लागतं, दुसऱ्या स्टेपला तुम्हाला काय करावं लागतं, है ना. मध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्हाला कसं फ्लेक्झिबली तुम्ही ते चेंजेस करू शकता. सो त्यासाठी पूर्ण स्टेप्स आहेत. आलं लक्षात? त्यासाठी एक सिस्टीम बनवलेलं आहे, त्या सिस्टीमनुसारच आपल्याला प्रोसेस करावा लागतं रिसर्च. तेव्हाच आपली रिसर्च पद्धतशीरपणे, तेव्हाच आपली रिसर्च एक चांगली रिसर्च आहे असं ओळखली जाते. ठीक आहे. रिसर्चमध्ये हे जर आपले प्रोसेस जर चुकलेली असेल किंवा प्रोसेस मागे पुढे झालेली असेल तर रिसर्च आपली पुढे जाऊन फेल होते, रिसर्चमध्ये ते कळून येतं. ठीक आहे. त्यामुळे रिसर्च किती सिस्टमॅटिक पद्धतीने केलेली आहे हे त्याच्या पूर्णपणे जे रिसर्च आहे ते at the end of the research आपल्याला समजतं. ठीक आहे. क्रेडिबिलिटी, विश्वासार्हता ज्याला म्हणतो आपण. विश्वासार्हता म्हणजे संशोधन खाते किती प्रमाणात विश्वासार्ह आहे आणि योग्य आहे. ठीक आहे, त्यालाच आपण क्रेडिबिलिटी म्हणतो. क्रेडिबिलिटी म्हणजे काय? कितपत तुमचा डेटा योग्य आहे, कितपत तुमचा डेटा खरा आहे, कितपत तुमचा डेटावरती विश्वास ठेवण्यालायक तुमचा डेटा आहे, याला म्हणतो आपण क्रेडिबिलिटी. आलं लक्षात? बघा, हे जे वैशिष्ट्ये म्हणजे जसं की आपण नॉर्मली एक्झाममध्ये म्हणतो की फीचर्स आहेत, कॅरेक्टरिस्टिक्स, बट रिसर्चचे कॅरेक्टरिस्टिक खूप जास्त महत्त्वाचे आहेत, कारण यावरती प्रश्न विचारतात की रिसर्च क्रेडिबिलिटी आहे का, किंवा योग्य जोड्या लावामध्ये सुद्धा आत्ताच रिसेंटली you ji C नेटमध्ये सुद्धा प्रश्न विचारला गेला होता, राईट. सो कॅरेक्टरिस्टिकला तुम्ही खूप महत्त्वपूर्ण आणि फोकस करून बघायचं आहे, कारण एक्झामिनेशनमध्ये याच्यावरती प्रश्न विचारतात म्हणजे विचारतातच. ठीक आहे. बघा, त्यानंतर आहे क्रेडिबिलिटी. क्रेडिबिलिटी म्हणजे तुमच्या रिसर्चच्या डेटामध्ये कितपत योग्यता आहे, कितपत खरा आहे तुमचा डेटा, कितपत प्रमाणात विश्वासार्ह आहे, हे कशातून कळतं? म्हणजे हे कळणं म्हणजे काय, तुमचा डेटा, तुमचं रिसर्च क्रेडिबिलिटी किती आहे.
आलं लक्षात? हे लक्षात ठेवा. त्यानंतर आहे रिसर्च is analytical, कारण रिसर्चमध्ये आपल्याकडे क्रिटिकल ॲनालाइज करण्याइतपत योग्यता किंवा पात्रता असली पाहिजे. There is a critical analysis of all data used so that there is a no error in their interpretation. समजतंय? म्हणजेच की आपल्याला डेटा ॲनालाइज करावा लागतो विदाऊट बायसनेस. ठीक आहे, पूर्ण डेटा आपल्याला चेक करावा लागतो, <clears throat> पूर्ण डेटा आपल्याला ॲनालाइज करावा लागतो आणि क्रिटिकली ॲनालाइज करावा लागतो. क्रिटिकली ॲनालाइज म्हणजे गंभीरपणे त्याचं विश्लेषण करावं लागतं की पुढे जाऊन तो डेटा चुकला नाही पाहिजे, पुढे जाऊन तो डेटा इररिलेव्हंट नाही झाला पाहिजे. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला पूर्ण आपल्या डेटाचं विश्लेषण करावं लागतं, ॲनालाइज करावं लागतं. म्हणून रिसर्चला ॲनालिटिकल म्हटलं जातं. Research is what? Research is also analytical. ठीक आहे, त्यानंतर व्हॅलिडिटी, त्यालाच आपण म्हणतो वैधता. राईट? व्हॅलिडिटी म्हणजे काय की तुम्ही जे रिसर्च करत आहात है ना, तुमची जी प्रोसिजर तुम्ही रिसर्चमध्ये वापरलेली आहे ती प्रोसिजर तुम्ही खऱ्या पद्धतीने वापरत आहात की नाही, त्या प्रोसिजरनुसार तुम्ही तुमचं रिसर्च करत आहात की नाही, याला म्हटलं जातं व्हॅलिडिटी. ठीक आहे, प्रोसिजर म्हणजे काय, व्यवस्थितपणे तुमचं रिसर्च इन्स्ट्रुमेंट वापरणं, टेस्ट व्यवस्थित करणं, है ना, प्रोसिजर ॲक्युरेटली करणं, त्याला म्हटलं जातं व्हॅलिडिटी. ठीक आहे, The the concept of validity can also be understood by posing a question. Are we measuring or able to measure what we are originally intended to measure? आपल्याला जे कार्य करायचं आहे, आपल्याला जे साध्य करायचं आहे ते व्यवस्थितपणे साध्य करण्याच्या मार्गावर आपण चालत आहोत की नाही आहोत, आपण ते व्यवस्थितपणे साध्य करत आहोत की नाही आहोत, हे पाहणं म्हणजेच तुमची व्हॅलिडिटी आहे. <clears throat> आलं लक्षात? कितपत व्हॅलिड तुम्ही आहात तुमच्या प्रोसिजरमध्ये, असा त्याचा अर्थ आहे. पुढे बघा, रिसर्च is reliability. Research काय आहे, संशोधन काय आहे, विश्वसनीयता संशोधनामध्ये असते. राईट? म्हणजे बघा, रिलायबिलिटी म्हणजे काय, विश्वसनीयता म्हणजे काय. Reliability in context of research is consistency, continuity. ठीक आहे, आपली रिसर्चमध्ये जी प्रोसेस आपण करणार आहोत किंवा रिसर्च जी आपली चालू होणार आहे ती आता कंटिन्यू चालली पाहिजे, त्यामध्ये कुठलाही गॅप यायला नाही पाहिजे, याचा असा त्याचा अर्थ आहे. सो रिसर्च आहे कन्सिस्टंट.
ठीक आहे. It refers to the extent to which an investigation produces consistent result. It also it can also be termed as verifiability. त्याला रिलायबिलिटी म्हणा किंवा व्हेरिफायबिलिटी म्हणा, दोन्हीही त्याचा अर्थ एकच आहे. ठीक आहे. मग कंटिन्युइटी रिसर्चमध्ये असणं गरजेचं आहे, अदरवाईज रिसर्च तुमची जी आहे ती खूप लेंदी होऊ शकते. तुमची रिसर्च जी आहे ती त्याची ॲक्युरेसी जी आहे, <clears throat> ठीक आहे, ते त्याच्या काय म्हणतात कंटिन्युइटीवरती आहे. ठीक आहे. त्यामुळे रिसर्चमध्ये कंटिन्यू प्रोसेस करणं हे गरजेचं आहे. ठीक आहे. Second chapter, methods of research. समजलं सर्वांना कॅरेक्टरिस्टिक्स? एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, कॅरेक्टरिस्टिक्स समजले का सर्वांना? Great great. तर वळूया पुढे. चला तर फटाफट सर्वांनी थम्स द्या, आपण लगेचच पुढे वळूया रिसर्च मेथड्सना.
चल बघा, हा चार्ट तुम्ही लक्षात ठेवा. आपले जे पुढे रिसर्च मेथड्स आपण घेणार आहोत ते या चार्टनुसार आपण प्रिपेअर करणार आहोत. ठीक आहे, आता यामध्ये बघा जवळपास सहा टाईप्स आहेत. त्या सहा टाईपमध्ये सब टॉपिक्स आहेत. जसे की फर्स्ट आहे ऑब्जेक्टिव्ह मेथडने किती टाईप्स आहेत, आउटकम मेथडने किती टाईप आहेत, लॉजिक मेथडने किती टाईप आहेत, process, then inquiry mode, then idea and concept. आलं लक्षात? तर या मेथड्समध्ये सब टॉपिक्स आहेत किंवा सब मेथड्स आहेत असं आपण बोलू शकतो. तर बघा, ऑब्जेक्टिव्ह मेथडने जर बघायला गेलं तर डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च आहे, कोरिलेशनल रिसर्च आहे, एक्सप्लेनेटरी, एक्सप्लोरेटरी, एक्सपेरिमेंटल, है ना. मग डिस्क्रिप्टिव्ह रिसर्चमध्ये काय टॉपिक आहेत किंवा काय महत्त्वाचे आपण बोलू शकतो पॉईंट्स आहेत तुमच्या एक्झामिनेशन पर्स्पेक्टिव्हने, कशी डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च केली जाते, एक्झाम्पल काय आहे डिस्क्रिप्टिव्ह रिसर्चचं, बरोबर, केव्हा डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च जास्त उपयुक्त ठरते, ह्या सर्व गोष्टी आपण प्रत्येक रिसर्च मेथडमध्ये शिकणार आहोत. त्यानंतर आउटकम मेथडने फंडामेंटल आणि अप्लाइड रिसर्च आहे. How fundamental research is different from the applied research, बरोबर, या दोघांमध्ये काय फरक आहेत, कुठली रिसर्च जी आहे ती इमिडिएट ॲक्शनसाठी किंवा इमिडिएट रिझल्टसाठी वापरली जाते, है ना, हे आपण पाहणार आहोत. डिडक्टिव्ह आणि इंडक्टिव्ह, जसं की आपण सुरुवातीला पाहिलं है ना, लॉजिक मेथडने डिडक्टिव्ह आणि इंडक्टिव्ह मेथड आहे. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की रिसर्चमध्ये हे टाईप्स असतात किंवा दोन्ही पद्धतीने केली जाते. तर डिडक्टिव्ह म्हणजे कसं आहे, टॉप डाऊन मेथड काय असते, बॉटम अप मेथड काय असते, बरोबर, हे आपल्याला पाहायचं आहे. Then process, quantitative आणि क्वालिटेटिव्ह. ठीक आहे, क्वांटिटेटिव्ह आणि क्वालिटेटिव्ह आहे. थेरेटिकल रिसर्चमध्ये कसं रिसर्च प्रोसेस केली जाते, न्यूमरिकल डेटा असेल तर त्याला कसं प्रोसेस केला जातो, कसं त्याला मेजर केलं जातं, कशी त्याची टेस्टिंग होते, राईट. स्ट्रक्चर्ड आणि अनस्ट्रक्चर्ड, सिस्टमॅटिक आणि मॉडिफिकेशनमध्ये काय फरक आहे, बरोबर. कन्सेप्च्युअल आणि एम्पेरिकल या दोन्ही गोष्टीसुद्धा किंवा या दोन्ही मेथडसुद्धा अत्यंत महत्त्वाच्या मेथड्स आहेत तुमच्या रिसर्चमध्ये. समजलं? तर प्रत्येक रिसर्च मेथड आपण बारकाईने पाहणार आहोत, राईट. प्रत्येक रिसर्च मेथडला आपण डीपमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, येस, ॲक्शन रिसर्च सुद्धा आपण पाहणार आहोत. येस, आउटकममध्ये येतं, करेक्ट. ठीक आहे, ॲक्शन रिसर्च पण मध्ये आहे. बघा, यामध्ये काही रिसर्च तुम्हाला चार्टमध्ये दिसत नसतील, बट ते सुद्धा तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. जेव्हा आपण ह्या सर्व रिसर्च मेथड्सचा अभ्यास करू तेव्हा आपण त्या रिसर्चला सुद्धा घेणार आहोत. हे महत्त्वाचे म्हणजेच सर्वात मेन जे रिसर्च मेथड्स आहेत ते आपण इथे ह्याच्यामध्ये घेतलेले आहेत. त्यासोबतच आपण बाकीचे रिसर्च मेथडसुद्धा कव्हर करणार आहोत. So don't worry about that. ठीक आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं रिसर्चमधला एक एक छोटा छोटा पार्ट तुम्हाला सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. ठीक आहे, <clears throat> चला, नेक्स्ट is descriptive research. ठीक आहे, डिस्क्रिप्टिव्ह रिसर्चचा फक्त ओव्हरव्ह्यू आज आपण करणार आहोत. याचा उर्वरित भाग जो आहे तो आपण पुढच्या सेशनमध्ये पाहूया. ठीक आहे, The term descriptive is self-explanatory and had research that described a situation, event and institution in descriptive research. बरोबर, बघा डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च जी आहे है ना, डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च मी थोडक्यात तुम्हाला सांगतो की वर्णनात्मक संशोधन म्हणजे ज्याच्या नावामध्येच लिहिलेलं आहे की एखाद्या घटनेचं, एखाद्या परिस्थितीचं, ठीक आहे, आपल्याला वर्णन करायचं आहे, एखाद्या संस्थेचं आपल्याला वर्णन करायचं आहे. काय वर्णन करायचं आहे की एखादी परिस्थिती घडली ती का घडली, ठीक आहे, एखादी घटना घडली ती का घडली, बरोबर. याचा अर्थ किंवा याची स्टडी म्हणजेच डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च असते. म्हणजे एखाद्या पर्टिक्युलर सिच्युएशनमध्ये आपण काय करत आहोत, डेटा कलेक्ट करत आहोत, आपण डेटा गोळा करत आहोत. मग ते गोळा करतो आहे, पण आपली रिसर्च कुठल्या पद्धतीने चालू आहे, आपली रिसर्च डिस्क्रिप्टिव्ह मेथडने चालू आहे. ठीक आहे, म्हणजेच एखाद्या पर्टिक्युलर गोष्टीची थिअरेटिकल पार्ट आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, for example descriptive studies might be used to answer question such as what percentage of Head Start teachers have bachelor's degree or higher. ठीक आहे, म्हणजे बघा याचा जो रिझल्ट आहे किंवा याची जी मेथड आहे आपल्याला क्वांटिटेटिव्ह मेथडमध्ये मोस्टली बघायला मिळते. आणि एक क्वेश्चन आहे की what percentage of Head Start teachers have a bachelor's degree or higher. ठीक आहे, कितपत लोकांचे किंवा कितपत <clears throat> शिक्षक जे आहेत है ना, जे की पदवीधर आहेत, किती टक्के शिक्षकांची पदवी आहे किंवा उच्च पदवी आहे. ठीक आहे, याचा अर्थ किंवा याचं आउटकम, याचं रिझल्ट म्हणजेच काय आहे, क्वांटिटेटिव्ह डेटा आहे, बरोबर. What is the average reading ability of five years Olds when they first enter kindergarten. Kinder गार्डनमध्ये एंटर केल्यानंतर, एनरोलमेंट केल्यानंतर, बालवाडीमध्ये प्रथम प्रवेश केल्यानंतर पाच वर्षाची मुले जी आहेत, ठीक आहे, त्यांची सरासरी वाचन क्षमता किती असते. मग आता त्यात सरासरी आलं, टक्केवारी आली, है ना. मग हे सर्व काय आहेत? न्यूमरिकल आहेत. न्यूमरिकल आहेत म्हणून त्याला क्वांटिटेटिव्ह असं म्हटलं जातं. ठीक आहे. सो डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च आहे most often used for quantitative research. ठीक आहे. What kinds of maths activities are used in the early childhood. तर अशा प्रकारचे प्रश्न किंवा अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स, रिसर्च प्रॉब्लेम्स जे आहेत याची स्टडी करणे म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च होते. ठीक आहे. जस्ट ओव्हरव्ह्यू मी तुम्हाला सांगितलेलं आहे डिस्क्रिप्टिव्ह रिसर्चचा, याला आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहणार आहोत उद्याच्या सेशनमध्ये. ठीक आहे. सो पी डी एफ तुम्हाला मी शेअर करेन. Thank you so much आजचं लेक्चर अटेंड केल्याबद्दल. आणि जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांना परत एकदा welcome to global online. आणि तुमचे जे रिस टीचिंग ॲप्टिट्यूडचे जे लेक्चर्स आहेत मी तुम्हाला ग्रुपमध्ये सेंड करतो. ठीक आहे. Thank you so much everyone, have a great day.